नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियान अंतर्गत सांगली शहरात विशेष मोहीम राबवण्यात आली. स्थानिक पोलीस दल, अंमली पदार्थ नियंत्रण विभाग व महसूल विभाग यांच्या संयुक्त कारवाईत सांगलीतील विविध भागातून अवैधरित्या विक्रीसाठी ठेवण्यात आलेला गुटखा, सुगंधी तंबाखू, इतर नशिले पदार्थांचा मोठा साठा जप्त करण्यात आला. या कारवाईच्या प्रमुख सूत्रधारांमध्ये पोलीस अधीक्षक दीक्षा भालेराव, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोब्रागडे, सांगली शहर पोलीस उपअधीक्षक श्री संदीप घुगे व पोलीस निरीक्षक सचिन शिंदे यांचा समावेश होता. या पथकाने एकत्रितपणे तपास करत अनेक ठिकाणी धाड टाकून सुमारे 1,30,000 पेक्षा अधिक किमतींचा साठा हस्तगत केला आहे. या मोहिमेअंतर्गत हरिपूर रोड, विश्वासनगर, तासगाव आणि विजयनगर सारख्या भागांमध्ये अवैध गुटखा व सुगंधित तंबाखू विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. सांगली शहरातील हरिपूर येथील एका घरात लपवून ठेवण्यात आलेल्या सुगंधी तंबाखूच्या बॅग्स, विक्रीसाठी तयार गुटखा आणि इतर प्रतिबंधित वस्तू जप्त करण्यात आल्या. ही कारवाई केवळ गुटख्यापुरती मर्यादित नसून तिचा उद्देश सांगली जिल्ह्यातील नशामुक्ततेकडे वाटचाल घडवणं हाच होता, असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.